तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुळजापूरमधील तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग आम्ही अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिराकडे गेलो. तर मित्रांनो, इथे देखील दर्शन घेण्यासाठी खूप मोठी लाईन लागलेली. जवळपास आम्ही पहाटे पाच वाजता इथे लाईनमध्ये उभा राहिलेलो. महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मंदिराजवळ जाण्यासाठी जवळपास आम्हाला एक तास लागला. तर मित्रांनो, इथे देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली होती. तर श्री स्वामी समर्थ मंदिराचा बाहेरचा परिसर कसा आहे तो आपणास इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज ज्या वटवृक्षाखाली बसत होते ते हे वटवृक्ष आहे. या वटवृक्षाजवळच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, स्वामी समर्थ मंदिरात रोजची गर्दी असतेच, तरी आज वीकेंड असल्यामुळे आज खूप मोठी गर्दी होती. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील स्वामी भक्तांनी साकारलेली जवळपास चाळीस हजार रुद्राक्ष वापरून ही प्रतिमा साकारलेली आहे. तर मित्रांनो, ही रुद्राक्षापासून साकारलेली श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आपणास कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. ही मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे ही प्रतिमा मला तर खूप आवडली. ही प्रतिमा बघितल्यानंतर अक्षरशः डोळे भरून गेल्यासारखे आहेत. तर मित्रांनो, आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. मग इथे आमच्या दीदीला थोडं स्वामींचा फोटो आणि अष्टगंध वगैरे घ्यायचं होतं, त्यामुळे ते स्टॉलवरती थांबलो आणि स्टॉलवरती थांबून झाल्यानंतर बाहेर नाश्ता चहापाणी वगैरे केलं आणि पुढच्या वाटेला निघालो. तर मित्रांनो, आम्ही आता अक्कलकोटमधून गाणगापूर श्री दत्तक्षेत्र येथे जाणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.